शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी S N M कंपनीचे एम डी या नात्याने काय आहे, आमचे जे प्रोडक्ट्स शेतात जातात पण त्या शेत त्या प्रोडक्टला उत्तम प्रतिसाद देऊन त्या प्रोडक्टचं नाव कसं झालं हे सांगणं खूप महत्त्वाचं आहे. कारण कंपनी हे प्रोडक्ट बनवते आणि त्याचा फायदा नुकसान काय आहे हे जोपर्यंत शेतकऱ्यांचा आमचा अभिप्राय मिळणार नाही कंपनीला तोपर्यंत आम्हाला कळत नाही की आमचं प्रोडक्ट चांगला आहे की वाईट आहे. पण मला आज सांगण्यात आनंद होतो आहे की आमच्यासोबत आजगाव पवनी भेंडाळा इथली फार्मर प्रोड्युसर कंपनीचे आदर्श शेतकरी श्रीजी पुरुषोत्तमजी तेलमासरे आणि गुलाबरावजी वैद्य आणि त्यांचे सवंगडी वसंत मागे हे सर्व शेतकरी आम्हाला आजपासून पाच वर्ष आधी VAM Force वॅम फोर्सचं प्रोडक्ट त्यांना आम्ही एक छोटंसं सॅम्पल दिलं होतं आणि त्या सॅम्पलमधून त्यांना आम्ही एक, एक प्रोग्राममध्ये दिलेलं छोटंसं सॅम्पल होतं, एक छोटीशी डबी होती अशी, ती डबी आम्ही गिफ्ट केली त्यांना आणि त्यांना सांगितलं की हे थोडंसं वापरून बघा, काय याचा फायदा होते ते सांगा आम्हाला. या डबीपासनं तर आज त्यांच्याकडे आम्ही हे चार किलोचा पाऊच देतो आहे. याच्यामुळे यांनी हजारो शेतकऱ्यांना फायदा झालेला हे त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं आणि जे प्रो-, त्या प्रोडक्टचे जे फायदे आहे, जे फायदे आम्हाला सुद्धा माहिती नव्हते ते त्यांच्यामुळे आम्हाला कळले. जसं की पी एस एफ फोर्सचा पी एस एफ Force आम्ही अँटी फंगल डोस म्हणून लोकांना सांगायचो, पण यांनी आम्हाला नवीन गोष्ट सांगितली की चण्यामध्ये टाकल्यामुळे आमच्याकडे मळरोग नाही आला. मळरोग नाही आला तेव्हा आम्हाला कळलं की हे मळरोगवर सुद्धा औषध म्हणून काम करते, जेव्हा की हे फर्टिलायझर आहे पण हे मळरोगवर एक औषध म्हणून पेस्टिसाइड म्हणून काम करते. याला खत प्लस पेस्टिसाइड दोन्हीचा फायदा शेतकऱ्यांना मिळाला. तर आम्ही यांच्या एक प्रोत्साहन आणि यांच्या सहकार्यामुळे आज VAM Force आणि पी एस एफ या दोन्ही प्रोडक्टला आणखी चांगल्या पद्धतीने अपग्रेड करून आज आम्हाला आनंद वाटतोय की आज याच्या नवीन आवृत्ती ही तयार झालेली आहे. आणि नवीन कुठली गोष्ट केली तरी आपण देवांसमोर ठेवतो, आमच्यासाठी शेतकरी हे आमचे देव आहे, त्यामुळेच हे पहिलं प्रोडक्ट आणि पहिला पाऊच आम्ही त्यांना आज देतो आहे. आणि आम्हाला आशा आहे की आतापर्यंत एस एन एमने जे रिझल्ट दिले त्यापेक्षा आणखी चांगले रिझल्ट याचे येईल आणि यांचे अभिप्राय आम्ही घेऊ. आणि एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. पण आम्ही बोलण्यापेक्षा शेतकऱ्यांनी त्यांना काय अनुभव आले ते ऐकणे महत्वाचे आहे आणि याच्या आधी जे प्रोडक्ट त्यांनी वापरले त्याचा काय फायदा झाला ते त्यांच्याच तोंडातून आपण ऐकूया. श्री पुरुषोत्तमजी तेलमासरे.
पुरुषोत्तम तेलमासरे, गाव खैरी दिवाण. जवळपास पाच वर्ष झाले आम्ही आणि यामुळे उत्पादन तर वाढतेच, पण आपला जो फर्टिलायझर खताचा खर्च कमी होतो आणि उत्पादन वाढते.
साहेबांनी बोलवलं आहे तिथे स्टॉलवर.
आणि एक याचा एक तिसरा असा फायदा आहे की याच्यात आपली जी अं, माती आहे, आपली शेतीची सुधारणा होते आणि ते सुपीक बनत आहे. अं, असे भरपूर याचे फायदे आहेत. अं, त्याच्यामुळे आपला उत्पादन वाढते, खतावरचा खर्च कमी होते, कीटकनाशकाचा खर्च कमी होते आणि त्याच्यामुळे आपल्याला हे VAM Force, हे जे यांचं VAM Force उत्पादन आहे, हे मायक्रोरायझामुळे मुळांची संख्या वाढते, पांढरे मुळं भरपूर येतात आणि त्याच्यामुळे आपल्या पिकाची ग्रोथ वाढ ही जोमाने होते आणि लवकर होते.
धन्यवाद सर. अ, सर, तुम्ही तुमचा अनुभव.
माझे नाव गुलाब सोमाजी वैद्य, मुक्काम पोस्ट भेंडारा, तहसील पवनी. मी पाच ते सहा वर्षापासून VAM Force आणि पी एस एफ हे दोन प्रोडक्ट वापरत आहोत. त्याच्यामुळे का झाला, शेतीमध्ये जमिनीचा कडकपणा जाऊन मऊ आले आणि उत्पन्नात फरक पडला.
धन्यवाद सर, खूप धन्यवाद. S N M Agro Techच्या प्रोडक्ट विषयी काय अनुभव आला सर?
मी वसंता जगन्नाथ बांगळकर, भेंडाळा येथील शेतकरी असून मी हा product VAM Force P S F हा प्रोडक्ट मी पाच वर्षापासून वापरत आहे आणि मला पहिल्या वर्षी साधारण, पण दुसऱ्या वर्षी मला जो मला पंचवीस क्विंटल माल होत होता तिथं मला दुसऱ्या वर्षी तीस क्विंटल माल आला आणि आणि चणाही भरपूर पण चांगला च- चणा पण चण्यातला मररोग थोडासा कमी झाला. आता हा आम्ही दरवर्षी धानाला खरीप आणि रब्बीमध्ये बी नेहमी वापरतो आणि त्यापासून आपण समाधान आहोत.
तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे प्रोडक्टचा आपला यांनी लाभ घेतलेला आहे. धन्यवाद सर. आपले नाव काय आणि तुमचा अनुभव सांगा की आमच्या प्रोडक्ट बद्दल.
मी विनोद पांडुरंग धारणे, मुक्काम वडेगाव, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. व्यान्सपोर आणि पंचामृत मी हा लगातार पाच वर्षापासून आपल्या शेतामध्ये वापरत आहे आणि त्या अनुषंगानं माझ्या शेतीमध्ये जो मी सतरा ते अठरा क्विंटलवर होतो, आज मी पंचवीस ते सव्वीस क्विंटलवर पोहोचलो. यावर्षी जवळजवळ मला धान हा सत्तावीस क्विंटल एकरी झालेला आहे आणि हा पंचामृत खूप महत्त्वपूर्वक आहे आणि मी आता चण्याला सुद्धा हा वापरणार आहोत.
धन्यवाद सर, धन्यवाद.